Daryapur तालुक्यात सध्या कोरडवाहू जमिनीमध्ये तूर आणि चना पीक कापणीचा हंगाम मोठ्या जोरात सुरू झालेला आहे. शेतात राबराब राबून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास एका क्रूर व्यक्तीने हिरावून घेतला आहे. तालुक्यातील हिंगणी मिर्झापूर येथील शेतकरी भरत गजाननराव नवलकार यांच्या शेतातील तुरीच्या गंजीला आग लागल्याने यामध्ये तब्बल पन्नास क्विंटल तूर जळून खाक झाली आहे. यांनी बारा एकरातील तुरीची कापणी करून एका जागेवर तुरीची गंजी लावली होती. शेतकरी हिरवे स्वप्न पाहत असताना अज्ञात व्यक्तीने तुरीच्या गंजीला आग लावून शेतकऱ्याच्या स्वप्नाची राख रांगोळी केली. त्यामध्ये जवळपास चार ते पाच लाखाचे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. बाजूच्या शेतातील नितीन नांदुरकर यांनी घटनेची माहिती मिळताच त्यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. अग्निशमन दलाची गाडी येऊन सुद्धा काहीच फायदा झाला नाही, कारण तूर वाळलेली असल्याने ती संपूर्ण जळून राख झाली. शासनाकडून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल का या आशेवर शेतकरी जगत आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.